नांदेड सांगवी बुजुर्ग येथील वैभवनगर येथे सतीश पाटील नरवाडे यांच्या वतीने गेल्या पाच वर्षापासून दरवर्षी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त सैनिकांचा सन्मान सोहळा आयोजित केला जात आहे. बारा जानेवारी रोजी याही वर्षी या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः राजमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सैनिकांचा सत्कार करण्यात आला. शिवव्याख्याते ॲडव्होकेट मुक्ताई पवार शेजुळे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रमही यावेळी आयोजित करण्यात आला होता. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. सतीश पाटील या जयंती महोत्सव व सत्कार सोहळ्यासाठी अनेक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हा जो कार्यक्रम या सांगवी बुद्रुक या ठिकाणी आयोजित केलेला आहे ते सतीश भाऊ नरवाडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांनी स्वखर्चातून हा कार्यक्रम केलेला आहे आणि त्यांच्यासाठी त्यांच्यासोबतचे जे मित्रमंडळ आहे हे देखील सोबत असतात. तर मग अशा प्रकारे सर्वांना सोबत घेऊन आपण कार्यक्रम करावे आणि ह्या प्रकारे प्रत्येक घराघरात, प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक स्त्रियांपर्यंत जिजाऊ पोहोचण्याचं कार्य करावं. आता ह्यांच्या भागातले जे नेते आहेत, श्यामभाऊ कोकाटे असतील, गणेश भाऊ कोकाटे असतील, ह्या सर्वांनी देखील ह्यांना चांगल्या प्रकारे उत्तम अशा प्रकारे सहकार्य करत राहावं, जसं आजपर्यंत त्यांना सहकार्य मिळावं मिळालं आहे. मग हा कार्यक्रम जो आहे मागच्या पाच वर्षापासून चालू आहे असं मला या ठिकाणी आल्यानंतर समजलं. आणि ह्या कार्यक्रमामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सैनिकांचा सन्मान केलेला आहे. आपल्या पंचक्रोशीमधील जे कोणी सैनिक आहेत त्यांनी आपल्या आयुष्याचा महत्त्वाचा वाटा या देशाच्या संरक्षणासाठी खर्ची घातलेला आहे आणि त्यांची रिटायरमेंट झालेली आहे, ते सेवानिवृत्त होऊन आपल्या मायदेशी आपल्या घराकडे परतलेले आहेत. तर मग ह्या सैनिकांच्या पाठीवरती शाबासकीची थाप देण्याइतपत आपण मोठे नाहीत, परंतु त्यांना काहीतरी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून त्यांचा सन्मान करणं मला गरजेचं वाटतं. आणि हाच कार्यक्रम उत्तम अशा प्रकारे या ठिकाणी सतीश भाऊ नरवाडे यांनी केलेला आहे.
आज सतीश भाऊ नरवाडे यांनी जे जिजा महोत्सव अ, जयंतीनिमित्त जे प्रोग्राम ठेवला त्याबद्दल अ, त्यांचे खूप आभारी आहे. तसेच अ, येथे जे प्रोग्राम बघून आणि आमचं त्यांचं नियोजन बघून स्वखुशीनं स्वतः करतेत हे बघून एक महिना पहिले मला म- मला यांनी सांगितलं की बा असा असा प्रोग्राम आहे, तर मला जे आनंद जे राष्ट्रपती पुरस्कार मिळते वेळेस नाही भेटला ते आनंद आज इथे मला आज भेटला. एवढी खुशीची गोष्ट अ, म्हणजे अजून माझ्या जीवनात एकोणतीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये नाही ना, आज सहा वर्ष रिटायरमेंट होऊन बी झाली आहे, पण खूप आनंद वाटला. आणि अ, हा जो यांचा जे यांनी ठेवलेला सहा वर्षापासून जे प्रोग्राम आहे ते खूप आनंददायक आहे आणि त्यांच्या कौतुकास्पद अ, गोष्ट आहे.
मा जिजाऊ जन्मोत्सव आणि स्वामी विवेकानंद जन्मोत्सवानिमित्त नरवाडे सरांनी जे इथं कार्यक्रम ठेवलेला आहे ते खूप छान प्रकारे कार्यक्रम ठेवला आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये मा जिजाऊ यांच्यावर मुक्ताई पवार यांचं व्याख्यान ठेवलं. त्यांनी एक खूप चांगल्या प्रकारे इथं विद्यार्थ्याला संबोधन केलं आणि ह्यामधून इथं अनेक स्कूलचे विद्यार्थी पण असल्यामुळं त्यांना एक प्रेरणास्थान असा एक उपक्रम होता. आणि सैनिकांचा सन्मान म्हणजे हे पूर्ण देशातील सैनिकाचा सन्मान असतो आणि त्यांचा सन्मान करणे हे सिव्हिल पब्लिकचं हे कर्तव्य असतं. जो पण आपल्या याच्यामध्ये देशामध्ये चांगलं काम करतो त्याला त्या शाबासकी मिळालीच पाहिजे. तर ते ते उपक्रम नरवाडे सरांनी इथं प्रत्यक्षात इथं करून दाखवला आणि जे विद्यार्थी इथं उपस्थित होते त्यांना पण इथून अशीच प्रेरणा मिळत राहील चांगलं काम करण्याची. त्याबद्दल हे ठेवलेल्या उपक्रमाबद्दल धन्यवाद.
माझे नाव करुणा रवी घोडके. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव विजडम इंग्लिश स्कूल आहे. मी आज येथे मी आज येथे जिजाऊ मा जिजाऊ जिजाऊ महासाहेब जिजाऊ यांची जयंतीनिमित्त काही दोन शब्द बोलत आहे. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही, महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकून माझी मान, झुकून माझी मान. आई ही मुलाची शिदोरी असते, जी कधी सरतही नाही आणि उरतही नाही. आई ही मुलाची शिदोरी असते, जी कधी सरतही नाही आणि उरतही नाही. तशी ती शिवरायांची शि शिदोरी होती आणि तिने केलेले संस्कार म्हणजेच त्या शिदोरीतला एक घास होता. शिवरायांची ती तलवार होती, प्रजेची ती सरदार होती. शिवरायांची ती तल तलवार होती, प्रजेची ती सरदार होती. मुजरा तुम्हा मुजरा तुम्हाला मानाचा, झुकून माझी मान, हे म्हणून मी माझ्या भाषणास.
सर्वप्रथम जिजाऊ जयंतीनिमित्त सर्व परिसरातील सर्व समाज बांधवांना, सर्व भारतीयांना राजमाता आऊसाहेब यांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व तसेच स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त सुद्धा हार्दिक शुभेच्छा. मी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आणि आजी माजी सैनिकांचा सन्मान सोहळा साजरा करत असतो. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा हा सोहळा साजरा केलेला आहे. या सोहळ्यासाठी आपल्याला राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त सन्माननीय वानखेडे सर आणि त्यांच्यासोबत असे चार सैनिक आपल्याला लाभलेले आहेत. या सर्वांचा सोहळा इथे पार पडला. या सोहळ्यासाठी वेळातला वेळ काढून आमच्या आमचे मित्र घोडके सरांच्या शाळेचे विद्यार्थी यांनी सुद्धा सांस्कृतिक सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. त्यांच्या कलागुणांना वावसुद्धा भेटला. तसेच आमच्या या कार्यक्रमासाठी आपलं छोटं कौतुकास्पद गोष्ट आहे की जे की बाळ दीड महिन्याचं बाळ असताना सुद्धा मुक्ताताई पवार यांनी आज या कार्यक्रमाला येऊन उपस्थिती लावली आणि आपल्याला सर्वांना व्याख्यान देऊन मंत्रमुग्ध केलं. सर्व विचार विवेकानंदाचे विचार असतील, सैनिकांचे विचार असतील आणि मा जिजाऊचे विचार असतील, समाजात कसे रुजतील यासाठी त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं. आणि या <clears throat> दरवर्षीप्रमाणे असाच हा कार्यक्रम चालू राहील किंवा होत राहील अशी मा जिजाऊ तर चरणी प्रार्थना करते आणि मा मी माझ्या परिवाराच्या वतीनं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो.